नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. ओळखली का ही भाजी कोणती आहे ती? बरेच जण हिला चाईचा मोहर असं म्हणतात, कोणी गाबोळीची भाजी असं म्हणतात. रानभाज्यांपैकी ही एक मुख्य भाजी आहे. ही भाद्रपद महिन्यात गणपतीच्या वेळेस शक्यतो आढळते. चवीला अतिशय रुचकर आणि छान लागणारी ही भाजी आहे. तर आज आपण ह्या भाजीचीच रेसिपी पाहणार आहोत. तुमच्या इथे ह्या भाजीला काय म्हटलं जातं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज आपण बघणार आहोत गाबोळीची भाजी किंवा चाईचा मोहर. ही भाजी आपण साधारण अशी निवडायची असते. ही भाजी तशी निवडण्यासाठी थोडीशी किचकट असते, पण चवीला मात्र अतिशय रुचकर आणि चविष्ट लागते. हे बघा, आता आपली ही भाजी निवडून झालेली आहे. दिसताना खूप दिसते, पण निवडल्यानंतर थोडीशीच दिसते. चला, ही थोडीशी ना धुवायला किचकट असते, पण आपण गरम पाण्यात हिला थोडंसं धुवून घेऊया. इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे. आपण थोडंसं मीठ त्यात घालूया. आता आपलं ही भाजी आपण ह्याच्यात पाण्यामध्ये थोड्या वेळ भिजत ठेवूया. दहा मिनिटं आपण गरम पाण्यात ही भाजी अशी भिजत ठेवली होती. आता आपण ही चाळणीने चाळून घेऊया. आता हे आपण पुन्हा दोन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं. माती खाली बसलेली असते, ती नीट काढून घ्यायची. हे असं थोडंसं रोळून घ्यायचं. हे बघा, खाली माती दिसते का तुम्हाला? तर दोन तीन वेळा पाण्यात ती भाजी चांगली रोळून घ्या, म्हणजे ती माती लागणार नाही खाताना. हे बघा, हे असं वरतून वरतून आपण ही रोळून घेऊया आणि दुसऱ्या भांड्यात टाकूया. ह्यात माती खूप असते, तर असं हलक्या हाताने आपण सगळी भाजी अशी रोळून घेतलेली आहे. आपण दोन ते तीन चमचे थोडंसं असं तेल घेऊया. आपली आपण हिरवी मिरची आणि लसूण ही अशी कुटून घेतलेली आहे, तर ती आपण तेलात फ्राय करून घेऊया. मोहरी, जिरे, थोडासा हिंग, कढीपत्ता, साधारण दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे, थोडासा टोमॅटो. आता आपण हा छानपैकी परतून घेऊया मंद आचेवर आणि ह्याला झाकण ठेवूया. थोडीशी हळद, लाल तिखट थोडंसंच टाकायचं कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे त्याच्यात. थोडासा काळा मसाला. हे पुन्हा मिक्स मिक्स करून घ्यायचं छानपैकी. आता आपला हा कांदा आणि टोमॅटो छान शिजलेला आहे, तर आपण आता ह्याच्यात ही भाजी ॲड करूया. आता आपण ह्यात चवीपुरता मीठ टाकूया आणि भाजी आता छानपैकी हलवून घेऊया. ही दहा मिनिटं झाकून मंद गॅसवर ठेवायची म्हणजे छान शिजते. वा, हे बघा आता अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. आपण आपण तिला आता सर्व करूया.